कोल्हापुरात नवीन राजवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेक सोहळा उत्साहात पार पडत आहे. शाहू महाराजांच्या उपस्थितीत हा राज्याभिषेक सोहळा पार पडत आहे. एकीकडे किल्ले रायगडावर संभाजीराजे छत्रपतींच्या उपस्थितीत आज शिवराज्याभिषेक सोहळा होणार आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने बुधवारी वांद्रे येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. या कार्यक्रमाला स्टँडअप कॉमेडियन मुनावर फारुकीला सुद्धा निमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र बजरंग दल आणि व्हीपच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमात गोंधळ घालण्याचा इशारा दिला. त्यानंतर अखेरच्या क्षणी मुनावर फारुकीला कार्यक्रमातून वगळण्यात आलं. लाडकी बहीण योजनेने अनेक विभागांच्या घशाला कोरड लावली आहे. या खात्यांचा हक्काचा निधी वळवण्यात येत असल्याचं समोर आलं आहे. लाडकी बहीणसाठी सामाजिक न्याय विभागाला मोठा फटका बसला आहे. या खात्याचा चारशे दहा कोटींचा निधी वळवल्याचं समोर आलं आहे. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारची पैशांची जमवाजमव करताना दमछाक होताना दिसत आहे. युक्रेनने केलेल्या हल्ल्यास रशियाने जोरदार उत्तर दिले. रशियाने पाच जून रोजी ऑरेक्शिक नावाच्या इंटरमिडिएट रेंजच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राने युक्रेनवर जोरदार हल्ला चढवला. रशियाची सर्वात प्रगत हायपरसोनिक मिसाईल आहे. या क्षेपणास्त्रात भारत आणि रशियाने संयुक्तरित्या बनवलेल्या ब्रह्मोस मिसाईलची कॉपी म्हटले जात आहे. बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर बुधवारी चेंगराचेंगरी झाली. यात अकरा निष्पाप क्रिकेट चाहत्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी बंगळुरू पोलिसांनी पहिली अटक केली आहे. पोलिसांनी थेट रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या मोठ्या अधिकाऱ्याला विमानतळावरच अटक केली आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.